सुंदर आहे. आज वुमन्स डे आहेत ना, म्हणून मस्त रांगोळी काढली त्याने. जय श्रीराम. तर आज ब्लॉगची स्टार्टिंग केली कॉलेजपासून. तर लेक्चरला जाऊ, मग अभ्यास वगैरे करू. काय नागेश रील्स नाही, ब्लॉग काढते.
ब्लॉग आहे.
प्राची आणि मी आलो.
काय रे,
त्याला आत्ताशी कळालं की मी ब्लॉगिंग करते म्हणून. तर चला, आज नाही का थोडं कुठे बाहेर पण जायचंय, तर तिकडे जाऊ.
अवघड आहे मग त्याची.
रांगोळी किती मस्त काढली, मला दाखवतो तुम्हाला. आज वुमन्स डे आहेत ना, म्हणून मस्त रांगोळी काढली. साड्या वगैरे घालून आले सगळेजण. वाव, मस्त. तुम्ही कसे आहेत? चला, लेक्चरला नाही बसलास? हा हा का? चला, तिकडं साजरा वगैरे चालू आहे. त्यांनी साड्या वगैरे घातल्यात. जाऊ चला. रांगोळी काढायला लागले, जिलेबी काढलेत. जिलेबी, चकली का जिलेबी?
चकली जिलेबी.
वा वा, जिलेबी काढायचं काम दिलेत. चला तनुजा, सगळेजण आहे बाहेर आलो. ए प्राची,
काय कोणता ब्लॉग आहे ग?
आहे कोणता तरी महिला दिवसचा, Women Day special.
हा मन मी छान दिसते.
आम्हाला बाहेर, आम्ही बाहेर आलो कारण एका कार्यक्रम चालू आहे आतमध्ये. पाच वाजेपर्यंत आम्हाला सोडलं नसतं, म्हणून बाहेर निघून आलो.
हो.
महिला दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना.
<laughs> तुम्हाला खरंच महिला दिवस, तुम्ही महिला नसेल तर तुमच्या मम्मी वगैरे त्यांना महिला दिवसाच्या शुभेच्छा. नाही तुम्ही म्हणसाल. हा ना.
हा किती मोठा जोक झाला ना. असे प्रश्न सांगत नको जाऊ त्यांना ग.
काय रे छोटं,
बॉटल दे इकडं. ते करतीलच विश त्यांच्या घरातल्या
मला हिचा हस.
पाणी नाही आणलं का आज?
महिलांना.
मी थोडं आणलंय, कॉलेजमध्ये भरून घेता येईल नंतर.
तुम्ही तुम्ही सगळे विश करा. आजच्या दिवशी नाही तर पूर्ण वर्षभर तुम्ही महिला दिवस साजरा करा, नाही का? एक दिवसापुरती नाही.
हा, आमच्यामुळे तुम्ही आहे ते विसरू नका कोणी पण.
अरे बापरे, छोटा अंगात भूत आला.
That's point. पॉइंट आहे, पॉइंट आहे.
चला, थोडं गप्पा मारू. आम्हाला ना वह्या पण पूर्ण करायचे, आमच्या इनकम्प्लीट आहेत वह्या. तर बघू.
हा, पण कॅन्टीन बंद आहे आपलं.
कॅन्टीन बंद केलं, आम्हाला बाहेर काढला. आता आम्ही बाहेर आलो. तर चला बघू, नाश्ता वगैरे करू, मग जाऊ.
खतम, आपण भरून घेऊ. तिथं आहे पाणी.
हा, करू करू. बाहेर चाललोय, जे की थोडं तुम्हाला कळेलच. चला निघू आपण. तुम्हाला दाखवते मी कुठं जाणार आहे आज. थोडं स्पेशल जागेवर नाही का निघू. मी पण पहिल्यांदा बघतीये. तर जाऊ. तू नाही ना, चल ना रे बुटे. किती मस्का मारायला लागतो तुला. चल, हिला आम्ही घेऊन चाललोय पण यायचं नाही हिला.
अगं नाही यायचं ग मला.
हा चल ये. चला, हिला घेऊन जाऊ ओढू ओढून. चला जाऊ आपण, डायरेक्ट भेटू डेस्टिनेशनवर. पुढच्या स्टॉपला आलो बसला, म्हणजे बसमधून आता उतरलो आम्ही चौघी. आता हिचे पप्पा यायला लागलेत तनुचे. तर आम तिचे पप्पा ना आर्मीमध्ये आहेत, तर ते नाही का आम्हाला आर्मी कॅम्प दाखवणार आहेत आज. तर आम्हाला बघायची खूप इच्छा होती आर्मी कॅम्प, म्हणून आम्ही पण आलो, म्हणलं बघायला भेटेल. तर चला, इथं ना थोडंफार फोटोज वगैरे व्हिडिओज काढणं अलाउड नाही आहे, तरी आपण थोडं क्लिप दाखवू, बघू पूर्ण कॅम्प कसा असतं काय असतं. तर चला भेटूया. आर्मी कॅम्प बाहेरून मेन गेट आहे इथं, आणि भोसरीमध्ये एक जो बॅक साईडचा आहे, ते आतमध्ये अलाउड नाही त्यांचा व्हिडिओ काढणं. मग थोडं थोडं दाखवते तुम्हाला.
छोटं छोटं काम.
तर चला, नाही, टँकर गेट आहे हा मेन. त्याची पप्पांची वाट बघतोय आम्ही. हम्म. ठीक आहे. घर येत नाही quarters. S B I bank आहे इथं.
पिक्चर बघायला त्याच्यात ओपन थिएटर असतं.
किती सुंदर आहे, बापरे, सुंदर आहे,
ह्याच्यावर बसू का तुम्ही?
मस्त. तिथं बघा एक पक्षी आहे जे की काहीतरी खातोय, माश माशा पकडतोय. ते बघ तिथं कोपऱ्याला एका तिचे पप्पा आहेत हे तनूचे. कसं वाटलं का येऊन? ओय, कसं वाटतं येऊन?
खूप भारी वाटतंय.
मन मनाची शांती. आज वुमन्स डे ना, मग आज काहीतरी भारी वाटलं फिरायला एकदम मस्त. Thank you ते तनुजा.
तने
हिला माहिती यायचं नव्हतं ना, आली आता म्हणते वाव किती भारी, किती भारी आहे, खूप मस्त आहे बापरे.
भारी, खूप भारी, एवढं भारी वाटतंय की शांत
मी म्हणजे नाही का आम्ही कधी बघितलंच ना असलं एकदम नजारा की मिलिटरीमध्ये म्हणजे नाही का सी एम ए मध्ये पण असं असू शकतो खरंच यार.
किती सुंदर आहे. ते बघ बर्ड, ते बघ, ते बघ, ते बघ.
ही बोट बोटिंग पण करू शकतो. तेच मग मगाशी व्हिडिओ मी काढला त्याचा, किती भारी वाटते. इथं ते साफ करतात ते तिथं सगळं, आणि इथं फिशिंगचं सगळं काय काय हे केलेलं आहे. जास्त नाही दाखवू शकत, खूप कमी कमी दाखवले व्हिडिओमध्ये. भारी आहे पण. गरुड आहे बघा किती सारे आहेत. इथलं पण वाईट, तिथनं आम्ही इकडे आलो सावलीत थोडंसं. तर खरंच खूप भारी वाटते इथं म्हणजे येऊन, खूप मस्त आहे सी एम ए.
काय मेंदू
म्हणजे आम्हाला वाटलंही नव्हतं की असं असेल म्हणून. खूप भारी एकदम रिफ्रेश फील होते खूप जास्त, की जेवढं टेन्शन होतं ते एकदम असं गेल्यागत वाटते. हिचं बघा मी बोलते म्हणून असं मध्ये मध्ये चालले काय ना काय येडे चाळे. इथं बघा ना पूर्ण गरुडाचं बघा, हिनं घरच बनवले डायरेक्ट, पूर्ण गरुडाचं घर आहे. इथं गरुडांचं आहे, तिथं बघा एक झाड असेल ते कावळ्या लोकांचं आहे, कावळे लोक बघ गरुड बघा.
ही पण त्यातली एकच आहे.
<laughs> ही एक छोटी कावळीन.
कावळी. हिला आम्ही सोडणार इथं.
<laughs> हे इथे एक कपल होते कावळा कावळीन, ते गेले कुठं तरी उडून.
आहे ते अशी बघ, ते असे एकमेकांकडे असं करून बसतात. तिकडे तोंड म्हणजे समज
किती मोठं आहे ना हे.
हे दोन किलोमीटरचं आहे.
किती मोठे मस्त. हम्म
हे आपल्याला अलाउड आहे का इथं यायला, ह्या गेम्स वगैरे असल्यानं बघायला? माझे पप्पा मला ह्या गेमसाठी बोलत होते.
कधी
हे आता बघा, इथून व्हिडिओ कॉल करा.
हम्म
तू तिकडे दगडावर बसलाय.
पूर्ण फॉरेस्ट एरिया ना, पूर्ण सुंदर आहे पूर्ण.
इकडे सगळे लांडगा कोल्हा सगळे जास्त इकडे.
इथं का?
हा, आणि आता तुम्ही पलीकडे चाललं होतं ना, ते पलीकडच्या जंगलात एक बिबट्या बी आला होता.
हो हो. बिबट्या?
हा, त्यांना सगळं इथं खाणं पिणं सगळं आहे.
हो का? हम्म हम्म. ते असं माणसांना नाही मारत का?
इथं कोणी मग आता तर समोर आलं तर ना, आणि ते रात्रीचे निघतात, रात्रीचं एवढं कोण नाही.
हा हा
रात्रीचा एरिया खूप शांत असतो.
इथं ना गाई म्हशी हे सगळे असेच सोडायचे ना, हजार बाराशे त्यांना आरामशीर इथं खाणं पिणं सगळं आहे.
हा. एफ सी क्वार्टर्स आहेत, नंबर्स लिहिलेले आहेत क्वार्टर्सवर कोणत्या याला नाही. किती लांब लांब क्वार्टर्स आहेत. एवढे एका माणसाचं आहे ना पूर्ण? दोन माणसांचे?
एका ह्याच्यामध्ये चार जण राहतात,
चार जण का?
हा, वर खाली.
ए बी सी डी,
हा हा हा. एका एका ह्याच्यामध्ये जे एवढं दिसते ना त्याच्यात चार राहतात, चार का?
चार ऑफिसर राहतात. हा, हे हे सगळे कर्नल ब्रिगेडची लाईफ,
कर्नल ते ते जे असतात ऑफिसर, तिथे दोन जण राहतात. हे कर्नल त्यांचे ऑफिसर लोक मेजर.
ते मेजर कॅप्टन लोक, हे फक्त दोघं जण राहतात, ए बी.
हो काका आम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन. थॉट्स कॅन्टीन आहे, कॅन्टीन. तिचा चेहरा नाही दाखवणार मी. इथं मसाला मॅगी मागवली आणि तिच्यासाठी डोसा आणि माझ्यासाठी डोसा मागवलाय. खाऊ आणि नंतर भेटतो आम्ही तुम्हाला. तुझी भाग्यश्री होती, मग तिला घेऊन जायचं ना. तू का नाही घेऊन गेली तिला? तिला घेऊन जायचं ना.
ती फक्त ऑफिस.
इथं पायलची भांडणं चालू आहे. तिला नको देऊ. नाही नाही नाही. ती बघा ना, मी असून पण तिला तिची मैत्रीण आठवती, बेस्ट फ्रेंड तिची. म्हणून तिला म्हणते की जा तुझ्या मैत्रिणीकडे, मी कोण आहे? नाही, तुझी मैत्रीण हाय ती. नाही नाही, जीवलग मैत्रीण आहे तुझी, बेस्ट फ्रेंड आहे.
मग तिचं नाव पण काय सेव्ह केलंय तुला दाखवत.
हा, आता भागू केलं, भागू केलं असतं भागू.
भाग्यश्री केलंय का काय? हे बघ.
पायल जेलस फील करते.
हे बघ भाग्यश्री नुसतं बघ.
तर मिलिटरी कॅम्प सी एममधून आलो. मग नंतर माझी फ्रेंड आलती नाही का, मग तिला भेटलो वगैरे, मग तिच्याशी बोलून वगैरे तिला भेटून वगैरे मग नंतर घरी आलो. खूप वैतागले होतं. ऊन किती आजकाल नाही का, ऊन खूप वाढायला लागले आत्ताच. तर उन्हामध्ये वैतागून घरी आले. थोडं घरी येऊन पाणी बिणी भरलं. तर आता वर अभ्यास करायला आले. वह्या कंप्लीट करायचे, एक्झाम जवळ आली ना, अभ्यास काहीच होत नाही. तर वह्या पण कंप्लीट नाही का, प्रॅक्टिकल बुक वगैरे असाइनमेंट खूप सारे दिलेत, ते सगळं पूर्ण करायचं. मग अर्धं झालं माझं, नुसतं इकॉनॉमिक्सचे एकदम अर्जंटली नाही का क्वेश्चन पेपर दिले, बाकी सगळे लिहून झाले, नुसतं इकॉनॉमिक्स वगैरे राहिले.
तर ते लिहिते आता मी. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि हा व्हिडिओ काय असे म्हणजे अचानकच काढला मी की आमचं नाही का पहिल्यापासून म्हणजे काल काल प्लॅन झाला होता की सी एममध्ये जायचं. तिचे पप्पा नाही का आता आलेत नाही का घरी, ड्युटीवरून आले होते. मग तिला आम्ही रिक्वेस्ट केली की सी एमला घेऊन जा म्हणून नाही का. मग तिने पप्पाशी परमिशन घेतली. मग तिचे पप्पा आलो पप्पा आले त्यांचे, तिचे पप्पा आले. मग आम्ही सगळे काय बोलते मलाच कळत नाही. मग तिचे पप्पा आले, मग पप्पांना ठीक आहे म्हणले, जाऊ म्हणले. मग नंतर आमचा प्लॅन झाला, मग ठीक आहे, मग आज गेलो वुमन्स डेला. तिथं खूप भारी वाटलं, खूप शांती होती तिथं, भारी वाटलं आज फिरून वगैरे. आतमधून बघायला भेटलं, असं कधीच भेटायला म्हणजे बघायला भेटत नाही. तिथं आतमधून पूर्ण बघितलं कसं वातावरण काय, खूप शांत वातावरण होतं तळाच्या साईडचं. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. इथं पिक्चर बघायला आलोय आम्ही. आम्हाला सडनलीच कळालं की इथं दाखवायला लागले म्हणून. चला दाखवते तुम्हाला, स्क्रीन दाखवतो थांबा. गाड्या वगैरे खूप गर्दी झाली इकडे, दिसते का तिकडनं स्क्रीन? खूप गर्दी एकदम अंधार अंधार झालंय पूर्ण, पब्लिक खूप आली आहेत. आपण पिक्चर बघू. किती वरडत ना एकदम मस्त.
अगं मग आपले बाई शिवाजी महाराज, संभाजी महाराज ते.
हा मग इन्स्पिरेशन येते बाबा, भारी. अरे ते नाही का खूप असं मुंगे येतात पूर्ण. तू स्नॅप काढ ना, मी व्हिडिओ काढते. ते अचानक छावा बघायला गेलो. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. बाय.